बापाच्या आणि आईच्या बाबतीत नाद करायचा नाही. बाकी कुणाबद्दलही बोला, कुणाबद्दलही, आमच्यावर करा, काही करा, पण बापाचा नाद नाही करायचा. बाकी काही ऐकून घेऊ, काहीही ऐकून घेऊ. एक सांगते, एक महिला आहे मी, छोटस बोलला ना तर टचकन डोळ्यात पाणी येतं, पण जेव्हा संघर्षाची वेळ येते तेव्हा पदर खोचून तीच अहिल्या होते, तीच तारा राणी होते आणि तीच जिजाऊ होते. आणि ह्यावर हा निर्णय आणि ही जबाबदारी आज आपल्या सगळ्यांवर आली आहे. आणि ही लढाई एका व्यक्तीच्या विरोधात नाहीये, त्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवृत्तीच्या विरोधात आपल्याला लढायचंय, ही लढाई आहे ती. मला अजून ते शब्द आठवत आहेत, मला तेव्हा वेदना होत्या 4-5 वर्षापूर्वी, अजून मन थोडंसं हळू होतं, आता जरा घट्ट झाले. त्याच्यामुळे ज्यांनी घट्ट केलंय त्यांचे मनापासून आभार मानते. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी NCP ला काय म्हणायचे? Naturally corrupt party, naturally corrupt party. ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन जब मुझे जरूरत पड़ेगी वही नॅचरली करप्ट पार्टी का पूरा खा जाऊंगा. त्याच्यामुळे माझा आज आरोप आहे भारतीय जनता पक्षावर, या देशामध्ये सगळ्यात करप्ट पार्टी कुठली असेल?
राष्ट्रवादी काँग्रेस फुटले, एक मोठा गट अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली बाहेर पडला. जसं शिवसेनेत घडलं पक्षावर ताबा मारायचं, तसंच राष्ट्रवादीमध्ये सुद्धा घडतंय. म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा आता पवार साहेब नाहीत, तर अजित पवार साहेब आहेत असं सांगितलं जातं. आता ह्यांच्याही मिटिंगा सुरू झाल्या, त्याच्यात सुप्रिया सुळेंचं एक वाक्य होतं जे महाराष्ट्रानं त्या वाक्याचा विचार केला पाहिजे आणि सगळे भावनिक झाले की कुणाचाही नाद करा पण माझ्या बापाचा नाद करू नका, कुणाचाही नाद करा पण बापाचा नाद करू नका. तो बाप म्हणजे कोण? तो काय फक्त एकटा सुप्रिया सुळेंचा बाप आहे का? तर त्यांना तसं म्हणायचं नव्हतं, त्यांना हे सांगायचं होतं की थकलेल्या बापाला आधाराची गरज असताना थकलेल्या बापाला तुम्ही आता राजकारणातून रिटायर व्हायचंय, संपले तुम्ही असं समजून तुम्ही डॉमिनेट करत असाल तर बाप हा बाप असतो. बाप कुणाचाही असू द्या, बाप थकलेला असू द्या, बाप थांबलेला असू द्या, बाप अडाणी असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, बाप हा बाप असतो. आणि बापाकडं जे पितृत्व असतं, जे दायित्व असतं, जो मोठेपणा असतो, तो तुम्हाला जर दिसला नाही, लक्षात नाही आला, स्वार्थाची झापड जर तुमच्या डोळ्यावर बांधलेली असेल आणि गद्दारीची चाहूल तुम्हाला लागली असेल आणि बंडखोरीची नशा जर तुम्हाला आलेली असेल तर तुम्हाला कितीही चांगलं सांगू द्या, विचार पटू द्या, तुम्ही गद्दारी करणार म्हणजे करणार. पण तो बाप तसा होऊ देत नसतो, करू देत नसतो. आता परिस्थिती बदलली, बापाला चॅलेंज करणारी माणसं जन्माला आली. म्हणून सुप्रिया सुळेंना कदाचित ताईंना ते सांगायचं होतं असेल. अरे तो कोण बाप आहे? ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये काम करणारा सुद्धा बाप, ज्याला देशाच्या राजकारणाची काळजी असते, तशीच त्याला मातीची सुद्धा काळजी असते. जमिनीशी, जमिनीतल्या माणसाशी, नातेगोत्यांशी, कुणाशी कसं जुळवून घ्यायचं, 10 लोकांचं कुटुंब असू द्या किंवा 50 लोकांचं कुटुंब असू द्या, सगळं खटलं व्यवस्थित चाललं पाहिजे. हा गावगाड्यातला अडाणी बाप सुद्धा कुटुंब चांगलं चालवू शकतो. आता एकत्र कुटुंब पद्धती, बहुकुटुंब पद्धती आता हळूहळू कमी होत चालली. आता फ्लॅट सिस्टीम आली. माझा बाल्या, माझी बाली आणि 10 बाय 10ची खोली, विषय संपला. त्याच्यामध्ये राहून त्याचा सारखाच विचार करणारी माणसं आता एकलकोंडी होत चालली. त्यांच्या गरजा, त्याची स्वप्न ही आता प्रायव्हसीत गुंडाळली चालली, पुढे चालली, गुंडाळून टाकली जात आहेत. त्याच्यात एक पोरगी म्हणते, साहजिक आहे, एखादा पोरगा जर खट्याळ असेल, नाठाळ असेल, खोडकर असेल तर बाप त्याला एकदा सांगतो, दोनदा सांगतो, तीनदा सांगतो. शिक्षक सुद्धा अशा विद्यार्थ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. नसेल तर शिक्षा करतात, नसेल तर त्याच्या आईवडिलांना बोलवतात, आणि ऐकणारच नसेल तर, आणि तो पण हट्टी असेल तर मग काय करणार? राजकारणाचं सुद्धा तसंच झालंय. नेते स्वार्थासाठी दुसऱ्या काही टोळ्या आहेत जे ऍक्शन मोडवर आहेत. म्हणजे तुम्ही कितीही गुड नाईट लावा, मच्छर यायचे तेच येतात, तुम्हाला चावायचे तेच चावतात, तुमचं रक्त शोषायचं ते शोषतात, आणि परत गुड नाईटला चकवा देऊन असं पळून जातात, कळत सुद्धा नाहीत. आता पक्षांचं सुद्धा राजकीय पक्ष, पॉलिटिकल पार्टीज आणि त्यांच्या नेत्याचं सुद्धा तसंच झालंय. मग केंद्रातले असतील किंवा राज्यातले असतील, आता हे सत्ता पिपासू झालेत. कुणी मच्छरची भूमिका घेतली, कुणी ढेकणाची घेतली.
कुणी अजून पालीची घेतली, सरपटत जाऊन सगळं तुमच्याकडून माहिती काढायची आणि मग जाऊन आपल्या नेत्याला द्यायची आणि मग त्या पद्धतीनं सगळं वातावरण चेंज होतं. आता सध्या दरोडेपूर्वी आपण वर्तमानपत्रामध्ये वाचायचो, या ठिकाणी दरोडा पडला, त्या ठिकाणी लुटलं, या ठिकाणी ह्या कुटुंबातला सदस्याचा त्याच्यात जीव घेतला. आता तसं नाही. आता ह्या पक्षावर दरोडा पडला, कुटुंबातला हा माणूस पळवला, हा आमदार पळवला, हा आमदार फोडला. आता असे दरोडे चाललेत. आता राजकीय दरोडे पडतायत आणि राजकीय दरोड्यामध्ये ताई तुमच्या बापाला सुद्धा चॅलेंज केलं जातंय. याच्यापेक्षा भयानक काहीच असू शकत नाही, कारण राजकारण तेवढं घाणेरडं झालंय, गचाळ झालंय, अक्षरशः किचकिच झाली, दलदल झाली आणि याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. लक्ष सगळ्यांचं आहे. तीच परिस्थिती ठाकरेंची आहे, उद्या तीच परिस्थिती अजून दुसऱ्या पक्षाची होईल. विचारधारा मागं पुढं होत चालली. राज्याची विचारधारा तर सोडूनच द्या, आता नेत्यांची सुद्धा विचारधारा हा बाजारात सुद्धा काही दिवसांनी तुम्हाला कॉस्मेटिक कल्चरमध्ये विकत पाहायला मिळेल. एवढं घाणेरडं राजकारण झालंय. मी सुप्रिया सुळेंबद्दल बोलत होतो. एक पोरगी, एक खासदार, एक लोकप्रतिनिधी, एक महिला, एक आई, एक मुलगी ज्या पद्धतीची भूमिका घेत होती किंवा घेतली, बापाला कमी समजता तुम्ही. तुम्ही बापाला बसायला सांगता, बापाच्या निर्णयावर तुम्ही संशय घेता, बापाच्या भूमिकेवर संशय घेता, बापावर विश्वास राहिला नाही, बाप संपलाय असं तुम्हाला वाटतं, बापाचं आता चालत नाही असं वाटतं, बाप कुणाचंच ऐकत नाही असं वाटतं का, बापाचं कुणी ऐकत नाही असं वाटतं? बाप काय अडगळीतली वस्तू झाला का? बाप काय किमतीचा नाही का? बापाची काही किंमतच मार्केटमध्ये नाही का? बाप संपलाय असं वाटतं का? बाप थकलाय, खचलाय, बाप त्याच्यात क्रियाशक्ती किंवा काहीच करू शकत नाही असं वाटतं का? लक्षात घ्या, बाप बापच आहे, बापाच्या नादी लागू नका. हे त्या सुळेंना सांगायचं होतं. त्या पक्ष चालवतील न चालवतील, त्यांच्या मागे लोक राहतील न राहतील, हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. पण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला प्रश्न पडलाय की जो नेता देशाचा होता त्याला एका क्षणात एका स्कीममध्ये, एका डावामध्ये, एका फोडाफोडीच्या राजकारणामध्ये डायरेक्ट घरी बसवायला प्रयत्न करण्यात आला. देशाचा नेता गल्लीतला नेता करून टाकण्याची परिस्थिती आता निर्माण झाली. हे खरंय की नाही तुम्हाला लक्षात येतं का नाही? महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटतं आता कोणता झेंडा हातात घेऊ, माझा हा नेता याच्यासाठी मतदान केलं, हा हा कळपात गेला, मी याचा समर्थक आहे पण हा आता जातीवादी कळपातला गेला. अहो दुर्दैव एवढं वाटतं, ज्या ओबीसीचं आरक्षण ज्या पक्षामुळे रद्द केलं, ज्या पक्षांनी रद्द केलं, ज्या नेत्यांनी रद्द केलं, ज्या नेत्यांनी संपवलं, तो स्वतःला स्वयंघोषित ओबीसी नेता म्हणवणारा त्याच पक्षामध्ये जातो. याचा अर्थ काय? हा घाबरला ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या रेडला. सगळ्यांना घाबरवलं जातंय. मग ती ताई जी म्हणती की बापाचा नाद करू नका, बाप ही एक शब्द आहे, त्या बापाच्या संवेदना फार मोठ्या आहेत. सगळा त्रास करून स्वतः मात्र आपल्या परिवारासाठी, कुटुंबासाठी वाट काढत पुढे जाणार असतो तो बाप, जो थकत नसतो, जो दाखवत नसतो, जो रडत नसतो, जो रुसत नसतो, जो फक्त चालत असतो तो बाप. त्या बापाला तुम्ही चॅलेंज करताय ना, लक्षात घ्या, तुमची सुद्धा उद्या पळती बोई थोडी होईल. आज तुम्हाला आनंदाचे, हास्याचे किंवा गुलगुले होत असतील, दिवस पण चांगले मिळत असतील, पण उद्याचा दिवस मात्र तुमचा नसेल हे लक्षात घ्या. तो बाप असतो जो काहीही चक्र फिरवत असतो, ते लक्षात घ्या. तो त्या ताईचा बाप आहे, ते तर तुम्हाला सांगायचं होतं. फार घाणेरडं होतंय म्हणून बोललो. धन्यवाद.